सांगितलं पांडुरंगाला, दाराच्या मागची सगळी जाऊ दे.
आता या पद्धतीने सगळीकडनं संवाद सुरू व्हायला लागले. लवकरात लवकर या वर्षात व्हावं असं वाटतंय. शरद पवार आणि अजितदादा एकत्र यावे.
हो हो.
संवाद सुरू व्हायला लागले. लवकरात लवकर या वर्षात व्हावं असं वाटतंय. शरद पवार आणि अजितदादा एकत्र यावे.
हो हो.
पांडुरंग गाराणं ऐकणार?
हो हो, ऐकणार.
अगर सब मिलकर अगर हम साथ आ सकते और पवार फैमिली अगर साथ में एक हो सकती है तो उसमें हमें तो खुशी होगी.
कुटुंब हे वेगळं आहे. माझ्या कुटुंबात कधीच माझ्या मनात अंतर नव्हतं. मला आठवत असेल की मी ज्या दिवशी माझं लोकसभेचं मतदान झालं, पहिली मी मतदान केल्यानंतर आशा काकूंच्याच पाया पडायला गेले, जे मी अनेक वर्ष करत आले. त्याच्यामुळे मी माझं प्रोफेशनल आयुष्य आणि माझं वैयक्तिक आयुष्य याच्यात कधीच गल्ल नाही.
ताई, पक्ष कुठून अरे वैयक्तिक इच्छा काय आहे तुमची?
काय वाटतं ताई तुमच्या? ए, थांब ना. बोलू तर दे दादा.
मी एक मी एक लोकप्रतिनिधी आहे.
तुम्ही खासदार आहात.
मला वैयक्तिक इमोशन्स बोलायचा अधिकारच नाही.
त्याला नवीन वर्षात
छान मागितले आशीर्वाद माझ्या दादाला, सर्वांना चांगलं चांगलं वर्ष सुखी सुखी जाऊ दे.
घरातले सगळे वाद संपू दे देवा.
संपू दे. देवाला सांगितलं पांडुरंगाला, दाराच्या मागची सगळी जाऊ दे.
आता या पद्धतीने सगळीकडनं संवाद सुरू व्हायला लागले. लवकरात लवकर या वर्षात व्हावं असं वाटतंय. शरद पवार आणि अजितदादा एकत्र यावे.
हो हो.
पांडुरंग गाराणं ऐकणार?
हो हो, ऐकणार.
क्या सर, अब भी कोई एनसीपी शरद गुट और अपने अजित पवार के जी के बीच में कोई अभी भी गठबंधन की वापस एक होने की संभावना बनी?
मैंने कल ही कहा, एक प्रश्न का मुझे उत्तर देना था कि अगर दो हमारे जो ग्रुप हुए हैं, हमारी पार्टी तो एनसीपी है, अगर सब मिलकर अगर हम साथ आ सकते और पवार फैमिली अगर साथ में एक हो सकती है तो उसमें हमें तो खुशी होगी.
पवार कुटुंबियामध्ये ज्या पद्धतीने दुरावा झालाय काय दिस- दिसतोय, आशाताईंनी त्यांच्या भा- भावना व्यक्त केल्यात की अजितदादांनी आणि शरद पवारांनी पुन्हा एकत्र येणे येणं गेलं पाहिजे.
सातत्याने चर्चा होते त्यात.
हो, मी पाहिलं तुमच्या चॅनल.
ताई, पक्ष कुठून अरे वैयक्तिक इच्छा काय आहे तुमची?
काय वाटतं ताई तुमच्या? ए, थांब ना. बोलू तर दे दादा.
मी एक मी एक लोकप्रतिनिधी आहे.
तुम्ही खासदार आहात.
मला वैयक्तिक इमोशन्स बोलायचा अधिकारच नाही. कारण का मी लोकसेवेत.
नाही, पण ताई- कुटुंबातील कुटुंबातील लोक आता अशा भावना व्यक्त करतायत.
पार्टीच्या कार्याध्यक्ष आहात ताई तुम्ही. काहीतरी असेल ना.
एकतर माझं कुटुंब हे वेगळं आहे.
अर्थात
माझ्या कुटुंबात कधीच माझ्या मनात अंतर नव्हतं. मला आठवत असेल की मी ज्या दिवशी माझं लोकसभेचं मतदान झालं, पहिली मी मतदान केल्यानंतर आशा काकूंच्याच पाया पडायला गेले, जे मी अनेक वर्ष करत आले. त्याच्यामुळे मी माझं प्रोफेशनल आयुष्य आणि माझं वैयक्तिक आयुष्य याच्यात कधीच गल्लत करत
मग आता आशाताईंची इच्छा आहे तर काय?
पण आशाताई इच्छा भावना व्यक्त केल्या, त्याच्या भावना.
भा- भावना व्यक्त करायचं एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे.
काही महापालिकेमध्ये अनेक अधिकारी जे आहेत ते पद रिक्त आहेत. चार अतिरिक्त आयुक्त जे आहेत ते रिक्त पद आहेत, त्यामुळे नागरिकांचे कामं होत.
नाही, रिक्त पद ही अ, अनेक ठिकाणी आहेत, म्हणजे मग पोलीसमध्येही आहेत, म्युनिसिपॅलिटीमध्ये पण आहेत. त्यामुळे अ, मी आता बघते निवडून आल्यापासून सीएमच सगळ्यात ऍक्टिव्ह दिसत आहेत या सरकारमध्ये. त्यामुळे मी तर ठरवलंय पाच वर्ष सीएम यांनाच पत्र लिहायची काय काम असतील तर, कारण का तुमच्या सगळ्या चॅनल्सवर शपथ घेतल्यापासून तेच मला ऍक्टिव्ह दिसत आहेत सगळीकडे. त्यामुळे त्यांना.